मराठवाड्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक आध्यात्मिक, सामाजिक, धार्मिकीय, राजकीय, औद्योगिक विकासाची दिशा देणारा कार्यक्रम चार ऑक्टोबर रोजी उदयगिरी बाबाच्या पावनभूमीत संयोजक नामदार संजय बनसोडे यांनी घडवून आणला. या कार्यक्रमाला एक बुद्धविहाराचं अनावरण, लोकार्पण सोहळा झाला. त्याला राष्ट्रपती प्रदीप राष्ट्रपती महा महामहिम राष्ट्रपती या उपस्थित होत्या, मुख्यमंत्री उपस्थित होते, नंतर दो उपमुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते, रामदासजी आठवले होते. तुम्ही म्हणाल की एवढे लोक असल्यावर काय होतंय? मित्र हो, आजकालची राजकीय प्रवृत्ती ही सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता गोळा करणारी वाढत असताना आणि हातपेकी मेरी तवेपैकी तेरी ही राजकीय नेत्याची भूमिका असताना मराठवाड्याच्या राजकारणात, मराठवाड्याच्या समाजकारणात संजय बनसोडे यांनी पाच वर्षात जो विकास कामाचा डोंगर उभा केला, जो निधी खेचून आणला, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. रस्ते असतील, इमारती असतील, जलसिंचन असेल, ऊर्जा असेल, सौर ऊर्जा असेल आणि आजचा म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते म्हणजे एक राष्ट्रपती तालुका प्रेसला पहिल्यांदा म्हणजे आल्या, त्यांनी लोकार्पण केलं. आणि नेहमीप्रमाणे संजय बनसोडे एक अखिल भारतीय साहित्य संमेलन घेतलेलं, मोठं कवी संमेलन, असे वेगवेगळे कुस्तीचा अखिल भारतीय कार्यक्रम त्यांनी घेतला, युवक महोत्सव घेतला. आणि आज म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मित्र हो, पहिला कार्यक्रम अतिवृष्टीमुळं रद्द करावा लागला आणि यावेळेससुद्धा हवामान खात्याच्या अंदाजानुसार सहा तारखेपर्यंत अतिवृष्टी होणार असे संकेत असताना सुद्धा एक मंत्री साक्षात म्हणजे नामदार संजय बनसोडे हे पत्रकार परिषदेत लाईव्ह असताना म्हणाले की आपण उदयगिरी बाबाला जाऊन दर्शन घेऊ आणि प्रार्थना करू की हा कार्यक्रम निर्विघ्न आणि चांगल्या प्रकारे व्हावा. मित्र हो, म्हणजे देव देतो का? देतो, पण तुम्हाला मनापासून मागायला पाहिजे, श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे. उगा देव आमच्याबरोबर आहे असं म्हणण्यानं देव मिळत नसतंय, यासाठी दुवा घ्यायची असती. उगा काही लोक बापदादाच्या नावावर आपलं दुकान चालवतात आणि म्हणते देवघरातला देव आमच्याबरोबर आहे, पण साक्षात आज देव कुणाबरोबर आहे तर संजय बनसोडे यांच्याबरोबर आहे. उदयगिरी बाबाचा आशीर्वाद, लाखो लोकांचा आशीर्वाद, एक सुरेख नियोजन, सुंदर नियोजन. आणि यावेळा संजय बनसोडे यांनी काय काय मागणी केली? जिल्हा झाला पाहिजे म्हणून मागणी केली, मेडिकल कॉलेज झालं पाहिजे म्हणून मागणी केली, एम I D C झालं पाहिजे म्हणून मागणी केली. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी devendra fadnavis यांनी तुमच्या सर्व मागण्या मान्य होत केल्या जातील असं सांगितलं. आणि त्याही पुढं जाऊन मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं की तुम्ही संजय बनसोडे यांना विजयी करा, तुमचा जिल्हा निर्मितीचा प्रश्न, तुमचा म्हणजे मेडिकल कॉलेजचा प्रश्न, तुमच्या विमानतळाचा प्रश्न, तुमच्या एम I D सीचा प्रश्न सोडवण्याचं मी अभिवचन देतो. ज्या गावला साधासुद्धा नेता यायला मारामार, पण त्या ठिकाणी लोकशक्ती, लोकइच्छा आणि एक अभूतपूर्व असा महिला मेळावा झाला, ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलं. आणि मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रात एवढ्या महिला उपस्थित असलेला कदाचित हा पहिला मेळावा असेल. म्हणून आम्हाला असं वाटतं की बनसोडे हे संजय हे बनसोडे असल्यामुळं त्यांना अनेक अडथळ्याला सामोरं जावं लागतं. आणि एवढं असतानासुद्धा आजचा कार्यक्रम हा फक्त लातूर जिल्हाच नाही, मराठवाडाच नाही, तर महाराष्ट्राला सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि खऱ्या अर्थानं आर्थिक दिशा देणारा ठरला असं आम्हाला वाटतंय. तुम्ही सबस्क्राईब करा Marathwada Neta यूट्यूब, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते आज विश्वशांती बौद्ध विहाराचं लोकार्पण झालं आहे. विश्वशांती बुद्ध विहार आम्हाला शांती, प्रेम आणि करुणाचा संदेश देणार आहे. अत्तिदीप भव म्हणजे स्वयंप्रकाशित हो, हा भगवान गौतम बुद्धाने दिलेला संदेश संपूर्ण मानवजाती मानवजातीसाठी प्रेरणादायी आहे. जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे हे साऱ्या विश्वाने मान्य केलं आहे. या पार्श्वभूमीवर जगाला शांतीचा संदेश देणारे तथागतांचं स्मारक केवळ उदगीरकरांसाठीच नव्हे तर येणाऱ्या प्रत्येकासाठी मार्गदर्शन प्रेरणा देणार आहे. सत्य अहिंसा हा भगवान गौतम बुद्धाच्या विचारावर आपल्याला चालावं लागणार आहे.
उदयगीर बाबा व खाजा सय्यद सदरुद्दीन बादशाह यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला गौरवशाली परंपरा आहे. प्राचीन काळापासून या नगरीने सामाजिक ऐक्याचा आणि बंधुभावाचा आदर्श घालून दिला आहे. खाजा सय्यद सदरुद्दीन बादशाह दर्गा असेल की अन्य धार्मिक स्थळे, यातून दिला जाणारा एकात्मताचा संदेश हा येथील जनमानसाच्या ऐक्यासाठी बळ देणारा आहे. माझ्या मायमावल्यांना आणि बंधूला मी सांगू इच्छितो की महायुती सरकारने सामान्य माणूस हाच केंद्रबिंदू मानून विकासाच्या अनेक योजना राबवल्या आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल की महिला सक्षमीकरणाच्या अन्य योजना, या सर्व योजना आमच्या माता भगिनीच्या आयुष्यात परिवर्तन घडवणाऱ्या आहेत. पुरोगामी महाराष्ट्रात महिलांच्या बाबतीत अत्यंत सकारात्मक असणाऱ्या या शासनाने माता भगिनीच्या जीवनात नवा प्रकाश त्या ठिकाणी आणलेला आहे. मित्रांनो, आज माननीय मुख्यमंत्री आणि devendra fadnavis साहेब त्या ठिकाणी आहेत. हे दोन्ही आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब, हे तिन्ही नेते या महाराष्ट्रामध्ये काम करणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी संधी मिळाली आणि मागच्या पाच वर्षात उदगीर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मी या ठिकाणी केला. विकासाचा बॅकलॉग अनेक वर्षाचा भरून काढला आहे. भविष्यातील विकासाचे नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत उदगीर विधानसभा मतदारसंघात जवळजवळ ऐंशी हजार भगिनींना रक्षाबंधनाची भेट शासनाच्या वतीने देण्यात आली. या भगिनीच्या आर्थिक उन्नतीबरोबर त्यांच्या रक्षणासाठीही आमचे सरकार कटिबद्ध आहे. माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि दुसरे कर्तबगार उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि मला मंत्रिपदाची संधी उपलब्ध करून देणारे आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्यामुळेच मतदारसंघात हा विकास करता आला. उदगीरचा विकास आता जिल्ह्याच्या धर्तीवर झाला असून जिल्हा निर्मितीच्या प्रक्रियेत उदगीरला जिल्ह्याचा दर्जा द्यावा अशी आग्रही मागणी तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी या सर्व नेतेकडे त्या ठिकाणी मी करतोय. तुम्हा सर्वांना माहित आहे, आरोग्याच्या बाबतीमध्ये प्राथमिक गरजा आपण त्या ठिकाणी पूर्ण केल्यात, पण हे आमचं शहर लातूर शहराच्या नंतर मोठं शहर आहे आणि म्हणून इथं कर्नाटक तेलंगणाच्या बॉर्डरवरचं हे शहर आहे आणि म्हणून इथं एक मेडिकल कॉलेज झालं पाहिजे आणि एका मोठ्या उद्योगाची उभारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी या ठिकाणी जनतेची मागणी आहे. मला खात्री आहे राज्याचे मुख्यमंत्री आणि कर्तबगार उपमुख्यमंत्री हे सकारात्मक आहेत, दृष्टिकोन ठेवून आपल्याला हे मंजुरी देताल अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. मित्रांनो, मी पाहतोय, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी मंत्रिमंडळामध्ये काम करतोय. मुख्यमंत्री रात्री तीन तीन वाजेपर्यंत सर्वसामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवतात. आणि आदरणीय devendra fadnavis साहेबांबद्दल बोलताना विद्वत्ता आणि लोकप्रियतेचा मिलाप असणारा नेता जर कोण असेल तर माननीय devendra fadnavis साहेब त्या ठिकाणी आहेत. आज मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून एक नवा महाराष्ट्र उभा करण्याचं काम या नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून परत एकदा या उदगीर शहरामध्ये राष्ट्रपती महोदया, राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय बनसोडे इथं आहेत. अशा प्रकारचा कार्यकर्ता तुम्हाला आमदार म्हणून लाभलाय आणि म्हणून तुम्हाला देताना सरकार कधीही हात आकडता घेणार नाही, हे देणारं सरकार आहे. मला संजय बनसोडेंनी मगाशी सांगितलं, संजय आपला काम करणारा कार्यकर्ता आहे. सातत्याने आपल्या मतदारसंघामध्ये किंबहुना त्याच्या विभागामध्ये अनेक योजना आणण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून वंदे भारत एक्सप्रेस असेल, उदगीर जिल्ह्याची निर्मिती असेल, उदगीर येथे विमानतळ असेल, एम I D C असेल, त्याचबरोबर मोठे उद्योगधंदे इथे आले पाहिजे आणि वैद्यकीय महाविद्यालय अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यामुळे ही मागणी मान्य करण्यासाठी तुम्हाला त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल, त्याला खंबीर साथ द्यावी लागेल. आणि म्हणून एवढंच मी सांगतो की आपल्याला मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. संजय, तुझ्या पाठीशी मी आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, सरकार आहेत, त्यामुळे काळजी करू नकोस. मी पुन्हा एकदा मैं फिर एक बार हमारी आदरणीय महामहिम राष्ट्रपति महोदया droupadi murmu जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं. ये महाराष्ट्र है, ये महाराष्ट्र के लोग बहुत प्यारे हैं, आपको इतना प्यार करते हैं. उनको अच्छा लगा कि आप तीन दिन महाल कोल्हापुर, आज यहाँ मुंबई में कल कार्यक्रम हुए, आज राष्ट्रपति महोदया के लिए हमारे यहाँ के महाराष्ट्र के लोग, हमारी माता बहनें आपसे प्रेरणा लेगी, क्योंकि आपने संघर्षमय जीवन बिताया है. संघर्षमय जीवन बिताकर इतने सर्वोच्च पद पर आप बैठे हैं, ये बहुत बड़ी मिसाल है, बहुत बड़ी मिसाल है. हमारे मराठी में कहते हैं, शून्यातून विश्व निर्माण केलं ते आमच्या महामहिम राष्ट्रपती महोदयांनी. आणि म्हणून त्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संजय बनसोडेजींच्या पुढाकाराने एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं बौद्ध विहार या उदगीरमध्ये तयार झालं आणि माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हाताने आज त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण झालेलं आहे. खरं म्हणजे आम्ही त्या ठिकाणी गेलो, अतिशय सुंदर अशा प्रकारची त्याची रचना करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची जी मूर्ती आहे ही थायलंडवरनं मागवण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर, अतिशय मनाला शांती देणारी अशा प्रकारची जागा तयार केल्याबद्दल संजय बनसोडेजी तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान गौतम बुद्धांचा जो धम्म आहे तो जनाजनापर्यंत पोहोचवला. बाबासाहेबांनी हे बघितलं की हा भगवान गौतम बुद्धांचा जो धम्म आहे हा समतेचा धम्म आहे, हा बंधुतेचा धम्म आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला धम्माची शिकवण देत, पंचशीलाची शिकवण देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ताकद दिली. आणि जाता जाता संजय बनसोडेजी, तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत काळजी करू नका, मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. निश्चित त्या मागण्यांकडे योग्य लक्ष दिलं जाईल एवढं सांगून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.